सध्या भारतात एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपयांची नाणी चलनात आहेत. तुम्ही त्या नाण्यांचे व्यवस्थित निरीक्षण केल्यास तुमच्या लक्षात येईल की त्या नाण्यांवर बिंदू, हिरा, चांदणी व इतर काही चिन्हे असतात. तसेच काही नाण्यांवर चिन्हे नसतात. तर आज आपण भारतीय नाण्यांवर विविध प्रकारची चिन्हे का असतात आणि काही नाण्यांवर चिन्हे का नसतात, त्यांचा नेमका काय अर्थ होतो ते जाणून घेणार आहोत. भारतात नाणी सरकारी टांकसाळीमध्ये तयार होतात. टांकसाळ म्हणजे नाणी तयार करण्याचा कारखाना. सरकारी आदेशानुसार आणि बाजारातील मागणीनुसार टांकसाळीमध्ये नाणी बनवली जातात. टांकसाळीमध्ये चलनातील नाणी, चकत्या, पदके, प्रमाणित वजने आणि मापे बनवली जातात. तसेच टांकसाळीमध्ये सोन्या चांदीची तपासणी आणि शुद्धीकरणसुद्धा केले जाते. भारत सरकारच्या नाण्यांशी संबंधित एकोणीसशे सहाच्या कायद्यानुसार नाण्यांचे उत्पादन आणि पुरवठा करण्याचे काम भारतीय रिझर्व्ह बँकेला देण्यात आले आहे. भारतात एकूण चार टांकसाळी आहेत. या टांकसाळी महाराष्ट्रातील मुंबई, उत्तर प्रदेशमधील नोएडा, पश्चिम बंगालमधील कोलकाता आणि तेलंगणामधील हैदराबाद येथे आहेत. प्रत्येक टांकसाळीत बनवलेल्या नाण्यांची स्वतःची एक वेगळी ओळख असते. नाणे कोणत्या टांकसाळीमध्ये बनवले आहे ते ओळखण्यासाठी नाण्यांवर विशिष्ट प्रकारची चिन्हे छापली जातात. विदेशातील टांकसाळीमध्ये बनवलेल्या भारतीय नाण्यांवर सुद्धा विविध चिन्हे दिसून येतात. भारतात बनवलेल्या विविध नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी चिन्हे दिली जातात. पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील टांकसाळीमध्ये तयार झालेल्या नाण्यांवर चिन्ह नसते. कोलकातामधील टांकसाळ ही भारतातील पहिली टांकसाळ असून सतराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांनी स्थापन केली होती. त्यावेळी नाण्यांवर छापण्यासाठी कोणतेही चिन्ह निवडले नव्हते. तेलंगणामधील हैदराबाद येथील टांकसाळीमध्ये तयार झालेल्या नाण्यांवर पंचकोनी तारा म्हणजे चांदण्याचे चिन्ह असते. तसेच एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकातील नाण्यांवर दुभंगलेल्या हिऱ्याचे चिन्ह असते. तसेच एकोणीसशे साठच्या दशकातील नाण्यांवर हिऱ्यामध्ये एक बिंदू असे चिन्ह असते. टांकसाळ अठराशे तीनमध्ये हैदराबादमधील मोगलपूर येथे निजाम शासनाने स्थापन केली होती. सध्या ही टांकसाळ हैदराबाद महानगर क्षेत्रातील चेरलापल्ली येथे आहे. महाराष्ट्रातील मुंबई येथील टांकसाळीमध्ये तयार झालेल्या नाण्यांवर हिऱ्याचे चिन्ह असते. तसेच इतर उच्च दर्जाच्या नाण्यांवर बी आणि एम ही इंग्रजी अक्षरे छापलेली असतात. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जारी केलेल्या नाण्यांवर यू हे इंग्रजी अक्षर छापले होते. उत्तर प्रदेशमधील नोएडा येथील टांकसाळीमध्ये तयार झालेल्या नाण्यांवर बिंदू असतो. नोएडामधील टांकसाळीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून नाण्यांची निर्मिती करण्यास सुरुवात झाली. नोएडामधील टांकसाळ भारत स्वतंत्र झाल्यानंतर उभारलेली पहिली टांकसाळ आहे. स्टेनलेस स्टीलची भारतीय नाणी प्रथम नोएडा टांकसाळीतच बनवली गेली. विदेशातील टांकसाळीत बनवलेल्या भारतीय नाण्यांवरील चिन्हे. युनायटेड किंगडममधील बर्मिंघम टांकसाळीत बनवलेल्या एक रुपयाच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाच्या शेवटच्या अंकाखाली एच हे इंग्रजी अक्षर छापलेले असते. युनायटेड किंगडममधील रॉयल टांकसाळीत बनवलेल्या एक रुपयाच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाच्या पहिल्या संख्येखाली हिऱ्याचे चिन्ह असते. युनायटेड किंगडममधील टॉवर टांकसाळीत बनवलेल्या दोन रुपयांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी यू सारखे असे चिन्ह असते. रशियामधील मॉस्को टांकसाळीत बनवलेल्या दोन रुपये आणि पाच रुपयांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी एम एम डी ही इंग्रजी अक्षरे छापलेली असतात. कॅनडामधील रॉयल टांकसाळीत बनवलेल्या दहा पैसे, पंचवीस पैसे आणि पन्नास पैशांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी सी हे इंग्रजी अक्षर छापलेले असते. दक्षिण कोरियाच्या तैगू टांकसाळीत बनवलेल्या पन्नास पैशांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाच्या पहिल्या संख्येखाली ताऱ्याचे चिन्ह असते. दक्षिण आफ्रिकेतील प्रिटोरिया टांकसाळीत बनवलेल्या दोन रुपयांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी लंबवर्तुळाकारामध्ये एम हे चिन्ह असते. स्लोवाकियामधील क्रेमनिका टांकसाळीत बनवलेल्या एक रुपयाच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी एम के हे चिन्ह असते. मेक्सिकोमधील टांकसाळीत बनवलेल्या एक रुपयाच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाखाली मध्यभागी अशा प्रकारचे चिन्ह असते. दक्षिण कोरियातील सिओल टांकसाळीत बनवलेल्या दोन रुपयांच्या भारतीय नाण्यांवर उत्पादन वर्षाच्या शेवटच्या संख्येखाली ताऱ्याचे चिन्ह असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.